श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूचा महादेव कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हरतालिकेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, घरातील साफसफाई करून स्वच्छ स्नान करावे, त्यानंतर आपली घरातील रोजची देवपूजा करून मग आपण ही पूजा करू शकतो. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा, त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. ही वाळू आपल्याला पूजेसाठी वापरायची आहे म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर अतिउत्तम. या वाळूच्या साहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर मग त्या महादेवाच्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही. हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्याची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर करावी. या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. तर अशा प्रकारे इथे मी वाळूचा महादेव बनवून घेतलेला आहे. या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीच्या पाटावरती काढणार आहोत. महादेवासमोर नंदी तर हवाच, तर या ठिकाणी मी नंदी काढलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपतीसुद्धा मांडायचा आहे. उभ्या आकाराचा वाळूचा ढीग आहे तर तो नंदी आहे आणि हा आपला गणपती असेल. तसेच पार्वती माता तिच्या सखीसह आपल्याला काढायची आहे, कारण ही पूजा माता पार्वतीने तिच्या सखीसोबत केली होती म्हणून तिच्या सखीसुद्धा आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी अशा दोन वाळूच्या हरतालिका गौरी मी बनवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर माता पार्वती आणि तिच्या सखीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही ते मांडू शकता. माझ्याकडे माता पार्वती आणि तिच्या सखीची मूर्ती आहे तर ती सुद्धा मी मांडणार आहे. मूर्ती तुमच्याकडे नसेल तर मग अशा प्रकारे वाळूचे आपल्याला छोटे ढीग करून ठेवायचे आहेत आणि त्याचीच पूजा आपण माता पार्वती आणि तिची सखी म्हणून करणार आहोत. तर इथे मी माता पार्वती आणि तिची एक सखी काढलेली आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त सखी पण काढू शकता. तर अशा प्रकारे आपण सर्व शिवसृष्टी काढून घेतलेली आहे. तुम्ही कडेने अशी बॉर्डरसुद्धा करून घेऊ शकता. आपण पाटावरती जी महादेवाची पिंड काढलेली आहे तर पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता या पद्धतीने आपण वाळूचा महादेव तयार केलेला आहे. पार्वती, सखी, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि नंदी आपण बनवलेले आहेत. या प्रकारे आपला वाळूचा महादेव दिसणार आहे.